Audio Jungle.
नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बार्शी तालुक्यातील वैराग भागात आठ महिन्यांपूर्वी एका बाजूला वाघ तर दुसऱ्या बाजूला बिबट्या अशा दुहेरी संकटामध्ये सापडला होता. अनेक जनावरांचा फडशा देखील या दोघांनी पाडला होता. त्यानंतर हळूहळू बिबट्या आणि वाघ दोन्हीही येडशी अभयारण्याकडे निघून गेले. त्यानंतर वैराग भाग हिंस्त्र पशुपासून अलिप्त झाला होता. मात्र वैराग भागाला लागून असलेल्या वाळूज देगाव येथे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बिबट्याने हल्ला करून वासराला ठार मारल्याची घटना घडली आहे. ही गावे बार्शी तालुक्याच्या सीमेवर्ती असल्यामुळे पुन्हा एकदा बार्शी तालुक्याच्या वेशीवर बिबट्या येऊन थबकला आहे. त्यामुळे बार्शी तालुक्याला एका बाजूने पावसाचा मारा तर दुसऱ्या बाजूने बिबट्याची दहशत सहन करावी लागण्याची शक्यता आहे. वाळूज देगाव येथील नानासाहेब हनुमंत दगडे यांच्या दीड ते दोन वर्षाच्या वासरावर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार मारल्याची घटना अठरा ऑगस्ट रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडली आहे. तसेच वाळूज साखरेवाडी रस्त्यावर जाधव वस्तीजवळ काटवाड्यामध्ये अकरा ते बारा वाजण्याच्या सुमारास एका शेळी पालकास बिबट्या सदृश प्राणी देखील दिसला आहे. त्यामुळे भोगावती नदीकाठच्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नानासाहेब हनुमंत दगडे यांनी भोगावती नदीच्या पलीकडे असलेल्या शेतातील वस्तीवर जनावर बांधली होती. रविवारी रात्रभर पावसाच्या सरी कोसळत असल्यामुळे सकाळी शेतात जाऊन बांधलेली जनावरे पाहिली असता दीड वर्षाचे जर्शीचे वासरू दिसून आले नाही. त्यानंतर त्यांनी आसपास पाहणी केली असता वासरू ऊसाच्या फळामध्ये मृत अवस्थेत आढळून आले. वासराच्या शेपटीकडील बाजूचा भाग हिंस्त्र प्राण्याने खाल्ल्याचे दिसून आले. शेतकऱ्यांनी आजूबाजूला पाहिले असता पायाचे ठसे देखील दिसून आले असून ते ठसे बिबट्याचेच असल्याचे वन विभागाने सांगितले आहे. याबाबत वन विभागाच्या वतीने जनजागृती करण्यात येत असून घाबरण्यापेक्षा सावधगिरी बाळगावी आणि वन विभागाने केलेल्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे.